Malvan येथील ऐतिहासिक किल्ले सिंधुदुर्गमधील श्री शिवराजेश्वर मंदिरात प्रवेशासाठी ड्रेस कोड लागू करण्यात आला आहे. गडकोटांचा पवित्र वारसा जपूया, Maharashtra ची गौरवशाली संस्कृती टिकवूया असा संदेश देत श्री शिवराजेश्वर देवस्थान ट्रस्टने मंदिरात येणाऱ्या पर्यटकांसाठी ड्रेस कोड लागू केला आहे. मंदिरात प्रवेश करताना अंगप्रदर्शन करणारा अशोभनीय किंवा असभ्य पोशाख परिधान करू नये असे आवाहन करण्यात आले आहे. मालवणच्या सागरात उभारलेले भारतातील पहिले असे छत्रपती शिवाजी महाराज यांचे श्री शिवराजेश्वर मंदिर आहे. या मंदिरात प्रवेश करताना पर्यटकांना आपल्या पोशाखाबाबत विशेष काळजी घ्यावी लागणार आहे. पर्यटकांनी फाटकी jeans, half pant, skirts, tights तसेच सॉक्स, मोजे, शूज, हॅट्स घालून मंदिरात प्रवेश करणे टाळावे. मंदिरात प्रवेश करताना अंगप्रदर्शन करणारा अशोभनीय किंवा असभ्य पोशाख परिधान करू नये असे आवाहन करण्यात आले आहे. पंकज मडये, janshakti, मालवण.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच janshakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.